खूप जवळची व्यक्ती आपल्याला सोडून गेलेली आहे. ज्या व्यक्तीवरती मनापासून प्रेम केलं तीच व्यक्ती आता पूर्णपणे बदलून गेलेली आहे. ज्या व्यक्तीसाठी खूप काही गोष्टी केल्या तीच व्यक्ती आता तुम्हाला इग्नोर करत आहे. ज्या व्यक्तीवरती तुम्ही तुमचा जीव ओवाळून टाकला तीच व्यक्ती तुम्हाला आता अपमानित करत आहे. बघा, अशा प्रत्येक लांब गेलेल्या, अपमानित करणाऱ्या, दूर गेलेल्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्यात पुन्हा परत आणण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज मी तुम्हाला अशी एक वस्तू सांगणार आहे, जी वस्तू तुम्ही अभिमंत्रित करून स्वतःच्या सोबत जवळ ठेवली, लक्षात ठेवा, जो कुठला व्यक्ती तुम्हाला सोडून गेलेला होता, जो कुठला व्यक्ती तुम्हाला सतत अपमानित करत होता, जो कुठला व्यक्ती तुमचा विश्वासघात करत होता, तो प्रत्येक व्यक्ती तुमचे तळवे चाटतील. लांब गेलेल्या, तुमच्यापासून दुरावलेल्या प्रत्येक व्यक्तीला तुमची किंमत कळत जाईल. ही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केल्याने तुमच्याकडे लोक अट्रॅक्ट होतील. बघा, तुम्ही असाल किंवा मी असेल, प्रत्येकाच्या आयुष्यात एकदा तरी अशी परिस्थिती येते की ज्यावेळेस आपल्या आयुष्यातून आपल्या आवडती, आपल्या आवडीची व्यक्ती आपल्यापासून दुरावत जाते. आपला भाऊ असू शकतो, आपली बहीण असू शकते, कुणाची मैत्रीण असू शकते, कुणाचा पती असेल, पत्नी असेल, प्रियकर असेल किंवा प्रेयसी असेल, कुणीही. जे लोक तुमच्यापासून दुरावलेले आहेत, ज्या लोकांची तुम्ही वाट बघत आहेत, तुम्हाला अजूनही वाटते की ती लोकं माझ्या आयुष्यात पुन्हा परत येतील, तुम्हाला अजूनही वाटते की ही लोकं कधीतरी सुधारतील, ज्यांना सुधारण्यासाठी तुम्ही चान्स देऊ इच्छिता किंवा ज्यांच्या परतण्याची तुम्ही वाट पाहत इच्छिता, अशी प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित होण्यासाठी, त्या व्यक्तीला तिची जागा दाखवून देण्यासाठी, तुमच्या पाठी असणारं त्या व्यक्तीचं जे काही शत्रुत्व आहे ते कायमचं नष्ट करण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय आहे. बघा, हा उपाय कुणीही करू शकतं, ज्याची कुणाची इच्छा असेल, ज्याच्या आयुष्यात अशी काहीही कंडिशन असेल, असं कुणीही. फक्त हा उपाय करत असताना तो चांगल्या गोष्टीसाठी करायचा आहे. वाईट हेतूने एखाद्याला जबरदस्तीने तुम्ही जर काही करण्याचा प्रयत्न केला तर हा उपाय लागू पडणार नाही. बाकी कुणीही हा उपाय करू शकतं. या उपायासाठी तुम्हाला लागणारी जी सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती तमालपत्र, ज्याला आपण तेजपत्ता असे म्हणतो. अख्खा व्यवस्थित असणारा एक छान तमालपत्र तुम्हाला बाजारातून घरी आणायचा आहे. हा उपाय आठवड्यातील कुठल्याही शनिवारच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. आठवड्यातला कुठलाही शनिवार घ्या, शनिवारच्या दिवशी बाजारात जायचं, 5 ते 10 रुपयाला तमालपत्राचं असं छान पॉकेट भेटतं, ते घेऊन घरी यायचं. घरामध्येच तमालपत्र असतील, तुम्ही तेच घेतलं तरीही चालेल. यानंतर काय करायचं तर एक काळ्या रंगाचा पेन घ्यायचा. काळ्या रंगाचा पेन नसेल, कोळसा तुमच्याकडे असेल, काळा स्केच पेन असेल, मार्कर असेल, काही यापैकी त्या काळ्या वस्तूने तुम्हाला या तमालपत्रावरती जो मंत्र सांगतीये तो मंत्र लिहायचा आहे. ठीक आहे, बघा मंत्र नीट ऐका. तुम्हाला सगळ्यात पहिले तमालपत्रावरती लिहायचं आहे ओम ह्रीम श्रीम, ओम ह्रीम श्रीम, त्या व्यक्तीचं जे काही नाव असेल, ओम ह्रीम श्रीम सुहास वश वश स्वाहा. आता सुहासच्या ऐवजी तुम्ही तुमच्या प्रियकराचं नाव लिहू शकता, सुहासच्या ऐवजी तुम्ही तुमच्या पतीचं नाव लिहू शकता, मैत्रीण, बहीण, कुणीही ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करत आहात त्या व्यक्तीचं नाव. पुन्हा एकदा नीट ऐका, ओम ह्रीम श्रीम सुहास वश वश स्वाहा. ओम ह्रीम श्रीम तृप्ती वश वश स्वाहा. ओम ह्रीम श्रीम प्रणाली वश वश स्वाहा. ओम ह्रीम श्रीम केतन वश वश स्वाहा. ज्या व्यक्तीचं नाव लिहायचे त्या व्यक्तीचं नाव घालून हा मंत्र लिहायचा. हे तमालपत्र जे आहे हे असं पकडायचं आणि या तमालपत्राला आपला केस लावायचा. आता केस कसा लावायचा? केस म्हणजे बघा आपले हे जे केस असतात, तुम्ही एक कंगवा केसामध्ये घातल्यानंतर त्याला भरपूर आपले गळलेले केस निघून येतात. जस्ट तुम्हाला मी दाखवण्यासाठी माझेच केस घेत आहे. हे केस आहेत माझ्या हातात, तुम्हाला व्यवस्थित दिसत नसतील. तुम्हाला नाव लिहिलेल्या या तमालपत्राला एक वेळा हे स्वतःचे केस जे आहेत ते गुंडाळायचे आहे आणि एकदा दोनदा गुंडाळल्यानंतर त्या केसांना एक गाठ मारायची आहे. ठीक आहे, या पद्धतीने बघा मी हे केस जे आहे ते तमालपत्राला गुंडाळलेले आहेत. गुंडाळल्यानंतर तुम्हाला हे तमालपत्र तुमच्या उजव्या हातात घ्यायचं आहे. ओम ह्रीम श्रीम केतन वश वश स्वाहा. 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 हा मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. 108 वेळा हा मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर हे तमालपत्र जे आहे हे तुम्हाला समोर एक मेणबत्ती किंवा मेणबत्ती नसेल तुमच्याकडे कापूर असेल तर त्या कापरासोबत जाळायचं आहे. मेणबत्ती किंवा कापरासोबत हे तमालपत्र जाळायचं आहे. जाळल्यानंतर हे तमालपत्र आणि त्याला असणारे केस जळल्यानंतर याची जी हॅश म्हणजे याची जी राख तयार होईल, ती राख तुम्हाला एखाद्या कागदात घ्यायची आहे. कुठलाही कागद चालेल, काळा, निळा, पिवळा, लाल, कुठलाही, फक्त स्वच्छ कागद घ्या. त्या कागदामध्ये या तमालपत्राची राख घालायची आहे. कागदाची एक पुडी बनवायची आहे, जसं खाऊची पुडी बनवतो तशी कागदाची एक पुडी बनवायची आहे आणि तयार केलेली पुडी ही त्या शनिवारपासून तुम्हाला 21 दिवस तुमच्यासोबत ठेवायची आहे. किती? 21. रात्री झोपताना उशीखाली ठेवायची, सकाळी कामासाठी बाहेर पडताय पर्समध्ये ठेवा, खिशात ठेवा, जवळ ठेवा. सलग 21 दिवस. मासिक धर्म, सुतक काळ, कुठलेही नियम नाही, काहीच नाही. जो 21वा दिवस असेल 21व्या दिवशी ही पुडी आपल्या खिशातून किंवा आपल्यासोबत जिथे ठेवलेली आहे तिथून काढायची, बाहेर काढायची आणि बाहेर काढल्यानंतर <clears throat> या पुडीमध्ये असणारी जी राख आहे ती त्या व्यक्तीकडे फुंकायची ज्या व्यक्तीला तुम्हाला वश करायचं आहे. आता 21व्या दिवशी तुम्ही काहीही करा, तुमचा पती भले लांब राहत असेल त्याला काहीतरी कारण काढून भेटायला जा. तुमचा प्रियकर तुमच्याशी बोलत नसेल पण काहीतरी करा आणि त्या 21व्या नाही शक्य, त्याच्या 2 दिवसांनी शक्य झालं तरीही चालेल, पण 21 दिवस पूर्ण झाल्यानंतर त्या व्यक्तीला आपल्याला भेटायला सांगा, त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करा. जेव्हा ती व्यक्ती तुम्हाला भेटेल किंवा तुमच्याशी बोलायला येईल तेव्हा त्या व्यक्तीला तुमच्याकडे असणारी या तमालपत्राची जी राख आहे ती थोडीशी लावा. नकळत, मुद्दाम त्याला दिसलं पाहिजे असं अजिबात नाही. हाताला थोडीशी घ्यायची, त्याच्या कपड्यांना तुम्ही लावली तरीही चालेल. थोडीशी राख त्याच्या हाताला, त्याच्या शरीराला कुठेही तुम्ही लावू शकतात, कपड्यांना किंवा कुठे. आणि राहिलेली जी राख आहे ती नंतर तुम्ही स्वतःच दक्षिण दिशेला किंवा जिथे कुठे तो व्यक्ती राहतोय म्हणजे त्या दिशेला तुम्ही ही राख अशी पूर्ण फुंकून टाकू शकता. बघा, 21 दिवसांनंतर तुमच्या आयुष्यातून दुरावलेली ती प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ येत जाईल. 21 दिवसांमध्ये ही राख पूर्ण तुम्हाला सिद्ध होईल आणि 21 दिवसानंतर जेव्हा त्या व्यक्तीला तुम्ही ही राख लावाल तेव्हा ती राख सिद्ध होऊन तुमचा जो उपाय आहे तो सुद्धा सिद्ध होईल. जी कुठली व्यक्ती सतत अपमान करत होती तुम्हाला जाणवेल की ती व्यक्ती आता माझ्याकडे परत येते. त्या व्यक्तीच्या तोंडातून माझ्यासाठी येणारे घाण शब्द बंद झालेले आहेत. जी व्यक्ती माझ्यावरती सतत रागवायची, चिडायची, माझ्यावर प्रेम करत नव्हती, ती प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित व्हायला लागेल, प्रेम करायला लागेल, तुम्हाला विचारायला लागेल, तुमच्याकडे अट्रॅक्ट व्हायला लागेल. बघा, 21 दिवसांमध्ये तुमचं जे आयुष्य आहे ना ते पूर्णपणे बदलेल. हा खूप सिद्ध उपाय आहे, लाल किताबमधील उपाय आहे, नक्की करा. वशीकरणासाठी हा खास उपाय आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.